नमस्कार वृश्चिक राशीच्या मित्रांनो, तुमच्या घराला नकळत स्मशानासारखं रूप मिळालं आहे का? मित्रांनो, वृश्चिक राशीचे या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तुमच्या घरात असलेल्या काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहेत. घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तूंना ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकट आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. तुमचा नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण या तीन वस्तू वास्तुशास्त्रानुसारही अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवण्यात आलेला आहे की तुम्ही नकली बाबांच्या, भोंदू ज्योतिषांच्या मागे लागून पैसे वाया घालवू नका. कारण चूक तुमच्या नशिबाची नाही, चूक तुमच्या कर्माचीही नाहीये. चूक फक्त एवढी आहे की तुमच्या नकळत घरात या घातक वस्तू आल्या आणि तुमचं सगळं काही बिघडलं. होय, जर तुमच्या घराच्या कोपऱ्यात या तीन वस्तू पडलेल्या असतील तर कितीही मेहनत केली तरी आयुष्यात यश मिळणार नाही. आजारपण, कर्जबाजारीपणा, गरिबी आणि अकाली मृत्यू तुमच्या मागे लागतील. आणि गंमत म्हणजे चूक तुमच्या नशिबाची किंवा कर्माची नाहीये, तर या वस्तूंची आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या तीन घातक वस्तूंबद्दल. पण आधी व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ. कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अपूर्ण माहिती जीवनाला संकटाकडे घेऊन जाते. ही माहिती आधी मिळाली असती तर कदाचित अनेक संकटं टळली असती, पण अजूनही वेळ गेलेली नाही. ही माहिती ऐकून तुम्ही मोठ्या संकटापासून स्वतःला वाचवू शकता. गुरुजी आज काही अशा गोष्टी सांगणार आहेत ज्या तुमच्या डोळ्यांपुढील पडदा हटवतील. अनेकदा आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या प्रसंगी गिफ्ट्स देतात, पण कधीकधी शत्रू त्या निमित्ताने अशा भेटवस्तू देतो ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात. आपण ज्या त्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्या विनाशाचे कारण ठरते. कारण त्या वस्तूंमुळे तुमचं घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होतं, सुख शांती नष्ट होते आणि संकटं वाढतात. तो व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो आणि तुम्ही त्याचे गिफ्ट स्वीकारता तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. गुरुजी अशा तीन गोष्टी उघड करणार आहेत ज्या तुमच्या घरात आहेत आणि तुमच्या गरिबीचं मूळ कारण आहे. जर त्या लगेच बाहेर काढल्या नाहीत तर आयुष्यात केवळ वाईटच घडत राहील. कधीकधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून काढणं मनाला जड जातं, पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं भाग्य बदलू शकता, गरिबी दूर करू शकता. फक्त या मोहमायेपासून दूर राहा आणि त्या वस्तूंना घराबाहेर करा. गुरुजी काय जे सांगणार आहेत त्याने तुम्हाला धक्का बसेल, पण याच गोष्टीमुळे तुम्ही भविष्यातील बर्बादीपासून वाचू शकता. जर तुम्ही खऱ्या अर्थाने भगवान महादेवाचे भक्त असाल आणि इच्छित असाल की भोले बाबा तुमच्या घरात सुख शांती ठेवूत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक लाईक करा.
1. काटेरी झाड किंवा वनस्पती. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाड किंवा वनस्पती. घरात सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फूल किंवा झाड वापरतात, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही कॅक्टस, गुलाबासारखी काटेरी झाडे घरात ठेवली असतील तर ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली गेली आहेत. ही झाडं घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. कधीकधी आपला एखादा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला काटेरी झाड भेट देऊन जातो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमच्या सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण काटेरी झाड तुमचं घर स्मशान बनवू शकतं. हळूहळू सगळं काही नष्ट होत जातं. सर्व प्रकारचे काटेरी झाडे तत्काळ घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्यावर मोठं संकट येऊ शकतं. 2. दुसऱ्यांच्या वस्तू जसे की छत्री, चप्पल. आता एक मोठे रहस्य सांगणार आहोत जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. गुरुजींचं बोलणं लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू झालाय, हवामान कधीही बदलतात, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे, मित्राकडे किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस सुरू झाला.
तुम्ही छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो, छत्री घ्या. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत उद्या देईन, आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी येता. आणि इथूनच तुमचं भाग्य दुर्भाग्यात बदलायला लागतं. तुम्ही पाहिलं असेल, मृत्यूनंतर किंवा श्रद्धांच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल, छत्री. ह्या वस्तू नकारात्मकता वाढवण्याचे काम करतात. छत्री एक अशी वस्तू आहे जी फक्त त्याच्या मूळ मालकासाठी त्याच्यात असलेली अशुभता शोषते. तुम्ही जर ती छत्री तुमच्या घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्यता, काळी शक्ती, दृष्ट सगळं तुमच्या घरात यायला लागेल. सरळ शब्दात सांगायचं तर दुसऱ्याचं दुःख तुम्ही घरात घेऊन आलात. हेच काही वेळा चपलांबाबतही होतं. तुम्ही कोणाकडे गेला, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली. तुम्ही म्हटलं, काय बिघडलं, उद्या परत देईन. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे. कदाचित तो माणूस चांगला असेल, चांगल्या हेतूने देत असेल, पण तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाहीत. त्याच्या घरची सर्व दारिद्र्यता, दुःख, संकट त्याच्या चप्पलसोबत तुमच्या घरात येतात. निकाल काय? तो माणूस पुढे जातो, तुम्ही मागे पाहता. तुम्ही जर तो छत्री 2-3 दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरला, तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात भांडण वाढतात, कामात अडचणी येतात, आरोग्य ढासळतं आणि मग तुम्हाला वाटतं हे सगळं अचानक कसं घडलं? तुम्ही ज्योतिषाकडे, तांत्रिकाकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही. गुरुजींनी एक फार मोठं सत्य उघड केलंय.
जर लक्षात ठेवलं तर कधीच माघारी वळून पाहावं लागणार नाही. कुणाचीही छत्री किंवा चप्पल घरात आणू नका. जर ती आधीच आणली असले तर तात्काळ परत द्या. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जा, हे लक्षात ठेवा.
नंबर 3 आहे घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा, खराब हार आणि शिळी फुले. पण इथेच व्हिडिओ आता अधिक गंभीर आणि धक्कादायक होणार आहे. आता आपण अशा दोन वस्तूंबद्दल बोलणार आहोत, त्या जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात आणि जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही कधीही प्रगती करू शकणार नाही. तुमच्या हातात वारंवार पैसा येईल पण खर्च होत जाईल आणि तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. तुमच्यासोबत वारंवार असं होतं का की तुम्ही भरपूर कमावता पण बचत कधीच होत नाही? पैसा हातात थांबतच नाही, तर त्यामागे कारणं काय असू शकतात ते आता गुरुजी तुम्हाला सांगणार आहेत. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय काहीच शिल्लक होणार नाही. तुमच्याकडे पैसा असा थांबणार नाही. सतत हॉस्पिटलचे खर्च, औषधं, अडचणी तुमचा खिसा रिकामा करत राहील. हिंदू धर्म दानाला अत्यंत पवित्र आणि देवदेवता समान मानले जातं. जेवताना अन्नदेवताला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की थाळी त्यांना ऋणाव्या. पण घरातल्या फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात कधी झाकून पाहिलं का? कुठे काही खराब अन्न, बुरशी लागलेले पदार्थ, सडलेले पदार्थ तर पडून नाहीत ना? ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस स्टँडखाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेतरी पडलेले असतात. गोड पदार्थ, भाजलेले काही असो, ते खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये. जर काही खराब झालेले अन्न असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढणं गरजेचं आहे. पण अनेक घरांमध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. फ्रीज अनेक दिवसांपासून धुतलेला नसतो. स्वयंपाकघरात आंबवलेले पदार्थ पडलेले असतात. स्वयंपाकघर म्हणजे घराचं ऊर्जा केंद्रस्थान असतं की तिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन जाते. ती स्वतःला आणि पतीच्या यशालाही अडथळा आणते. स्वयंपाकघरात सडलेल्या, बुरशी लागलेले पदार्थ आणि जुने उष्टी भांडी असता कामा नयेत. काही लोक भांडी वेळेवर धुवत नाहीत, सिंकमध्ये 2 दिवस पडलेली असतात. ही सवयसुद्धा गरिबीचे कारण ठरू शकते. आम्ही आधीच सांगितलं होतं, स्वयंपाकघरामध्ये देवीचं स्थान आहे की स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच नियम, स्वयंपाकघरात कधी सडलेली, खराब झालेली खाद्यवस्तू ठेवू नका.
तुम्ही म्हणाल व्यवसायात अचानक नुकसान झालं, एखादी ऑर्डर रद्द झाली, नोकरीत बदल झाला, तर या सगळ्यांमागे स्वयंपाकघरात असलेली ही नकारात्मकता एक मोठं कारण असू शकतं. थोडं सावध राहा, सजग राहा. आपण आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. आपण देवासाठी माळा, फुलं बाजारातून आणतो. तुमच्यातही भक्तिभाव असेलच, पण कधी तुम्ही विचार केलाय का की हीच माळ तुमच्या विनाशाची कारण बनू शकते? हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणाल, मी तर मंदिरात पूजा करतो, सेवा करतो, मग आपल्याबरोबर अशुभ का होतं? तर ऐका, काही लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेली माळ, फुलं एक एक दोन दोन दिवस तसंच ठेवतात. ती शिळी फुलं, कोमजलेली माळ तशीच राहते आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. इथपर्यंतही देवाच्या फोटोवर जी माळ टाकलेली होती आणि माळ 2 ते 3 दिवस काय, अनेक दिवस तशीच फोटोवर लटकलेली असते. रात्री घरी फुलं पूर्णपणे सुकलेली असली तरी पण काही लोकांकडे इतका वेळ नसतो की तेही वाळलेली फुलं हटवू शकतील किंवा देवाच्या फोटोवरून ती माळ काढू शकतील.
असे बरेच घरं असतील आणि तुलासुद्धा हे मान्य असेल की होय, आपल्याकडेही कधीकधी असं होतं. पण हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या संकटाला कारणीभूत ठरते. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले गेले आहे की जेव्हा देवाला फुलं अर्पण केली जातात तेव्हा जशी ती फुलं सुकतात तसे ती फुले योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण काय चूक करतो, ते फुलं तशीच पडून राहतात किंवा उचलताना 2-3 फुलं तसेच राहतात किंवा काही फुलं फोटोवर सुकून गेलेली असतात, ती माळ लटकलेलीच असते. जिथे कृपा बरसायला हवी होती तिथेच आता ते दुर्भाग्य बनत आहे. गुरुजी याबद्दल तुम्हाला सतर्क करत आहेत, हे लक्षात ठेवायचं का नाही ते तुमच्याच हातात आहे. तर मंडळी, या तीन गोष्टी तुम्ही घराबाहेर काढल्या तर तुम्ही एक महिन्यात सकारात्मक बदल होऊ लागतील. पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च बंद होतील, आरोग्याच्या तक्रारी बंद होतील, कामात यश मिळेल. गुरुजींचे जर एखादं वाक्य जरी उपयुक्त वाटलं असेल तर नक्कीच ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट व प्रभावी तुम्हाला वापरण्याच्या वस्तू सुचवल्या आहेत, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप वृश्चिक राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून श्री स्वामी समर्थ यांची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू
नका आणि आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच लाभदायक आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शनिदेव. श्री स्वामी समर्थ.